खारेगाव परिसरात राहणारे ज्येष्ठ नेते श्री दशरथ पाटील आणि कुटुंबीय गेले 110 वर्ष म्हणजे 1914 सालापासून घरात गौरी गणपतीची स्थापना करतात. त्यांच्या आईवडिलांनी सुरू केलेला हा उत्सव आहे. तीच परंपरा पुढे नेण्याचं काम समस्त पाटील कुटुंबीय करतात, असं यावेळेस ज्येष्ठ नेते श्री दशरथ पाटील यांनी सांगितलं. साधारणपणे 100 ते 150 लोकांचा हा खारेगाव परिसरातील पाटील कुटुंबाचा गणेशोत्सव आहे. 5-6 दिवस सगळे एकत्र येतात. सकाळपासून रात्रीपर्यंत सगळे एकत्रित असतात. गणेशोत्सवादरम्यान घरात आनंदाचं, उत्साहाचं वातावरण असतं, अशी माहिती नगरसेवक श्री उमेश पाटील, समाजसेविका रचना राकेश पाटील तसंच भिवंडी निजामपूर शहर महानगरपालिकेच्या नगरसेविका सौ दर्शना गायकर यांनी ठाणे वर्तमानशी बोलताना दिली. या उत्सवात गणरायाची आणि गौरी मातेची विधिवत पूजा करण्यासाठी लांब लांबून लोक येतात, अशी माहिती देखील यावेळेस देण्यात आली. यावेळेस नगरसेवक उमेश पाटील, उद्योजक जगदीश पाटील, सचिन पाटील, राकेश पाटील, रवींद्र पाटील, जय पाटील, आतिश पाटील, राहुल पाटील, पूनम पाटील आदी उपस्थित होते.
1914 साली प्रथमतः गणपती आणला गेला. तत्पूर्वी गौरीचे आणत होते. आमच्या वडिलांच्या जन्मदिनी 1914 साली हा गणपती साजरा केला. आज 110 वर्ष त्याला पूर्ण होत आहे. हा निश्चित आनंद आहे. एक गोष्ट आहे की या ठिकाणी एकात्मतेचा हा संदेश जातोय. सर्व कुटुंब एकत्र येतात. आज सर्वांच्या मध्ये जे वितुष्ट असतात तेही मिटत आहेत आणि मला असं वाटतं की हा सण खऱ्या अर्थाने प्रेरणा, उत्तेजन देणारा आहे.
हा पाटील कुटुंबाचा आमचा गणपती 100 ते 125 वर्षापूर्वीचा आहे. हा गणपती जुनं घर म्हणजे पाटील वाडा असा बोलायचं आहे. पण आज 10 वर्ष हा आम्ही संपूर्ण कुटुंब, पाटील कुटुंब, 48 ते 49 कुटुंब एकत्र गणपती असतो. आम्ही प्रत्येक कुटुंब वाट बघत असतो. हा पाटील कुटुंबाचा गणपती कधी आनंद नेत असतो. आणि सगळ्यात आनंद म्हणजे आज पाचही दिवस हा कुटुंब एकत्र इथे दिवसभर असतो. आमच्या वहिनी असतील, आमचे भाऊ असतील, आमचे पुतणे असतील, आमचं संपूर्ण कुटुंब आज 5 दिवस एकत्र असते. आणि
आपल्या येथे गणपती आणि गौरीचे आज ज्येष्ठ गौरीचे आगमन झालेले आहे. उत्साह तुम्ही पाहतच असाल. आमच्या कुटुंबाची 4 पिढ्यांची ही परंपरा चालू आहे, ज्यामध्ये आम्ही गौरीसाठी वेगवेगळ्या प्रकारच्या वनस्पती आणून ही गौराई बनवली जाते आणि गौरीसाठी भक्तिभावाने सर्व इथे एकत्र येतात. कुटुंबाचा उत्साह असतो, पण आपल्या प्रभागातील सर्व लोक इथे फार पूर्वीपासून दर्शनासाठी येतात.
आली आहे माझ्या माहेरी गौरींसाठी, तर मला फार आनंद होतो. मी दर म्हणजे आमचं गौरी बरे पारंपरिक आहे, पूर्व म्हणजे वर्षापासूनची, त्याच्यामुळे फार आम्हाला इथे आनंद होतो आणि इथे गावातील सर्व मंडळी येतात, चांगला उत्सव आमचा साजरा करतो आम्ही, त्याच्यामुळे फार आनंद वाटतो. आणि इथे आम्ही सगळ्यांना प्रसाद वगैरे सगळे इथे येतात, त्याच्यामुळे फार बरं वाटतं.
CP Goenka International School, nurturing talent at young age for scholastics, sports and performing arts in global perspective. Proud to have world toppers and country toppers in 10th standard Cambridge examinations. Ranked the best emerging school by the Times of India for personality over percentage, CP Goenka is the intelligent choice.